सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं त्यांनी ए पाप घेतलेलं आहे याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार त्यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे जाणून बुजून काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली जाशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती म्हणून त्याला पाठीशी घालू नका त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला त्यामुळे तीनशे दोन मध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ती करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भायच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार पण धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये आहे त्याला घेतलंच पाहिजे हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला अपहरण आम्हीच केलं त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केले कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते ते धनंजय मुंडे पैसे देत होते त्याच्याच पक्षातले त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्या जवळ राहत होते त्याच्या बळाशिवाय शक्तीशिवाय त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही तो शंभर टक्के तीनशे दोन मध्ये आहे सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं त्यांनी एडोकर पाप घेतलेलं आहे त्याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार जर तो वाचमंतला अवधा कंपनीचा जर म्हणतोय की तो कोण आरोपी त्यांना आला होता भुले का काय आणि त्यांनी सांगितलं की आ, मी आरूवा काय ते सरमाड का खरमाड त्या त्याचा मी माणूस आहे आणि तो आडवा पडू नको त्याचा माणूस असंच खंडणी मागताना त्या लोकात काही असंच त्या करमाड्याने का करमाड्याने ते एक नंबरच्या आरोपीने त्यांनी ही अवधा कंपनीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बघून घेतील मग मा, मी त्यांचा माणूस आहे अशी लोकात चर्चा आहे कारण त्यांनी अशाच धमक्या दिलेल्या आहेत इथून मागं सुद्धा खोनं करताना मग तो मुंडेचा फोन असो त्या आंधळेचा फोन असो किंवा तो गीतेचा असो अशाच धमक्या दिलेल्या त्यांनी फक्त सरकार धनंजय मुंडेला वाचवते हो अशी ही लोकांत चर्चा आहे लोकांमध्ये चर्चा आहे की जो फरार आरोपी त्याने धनंजय मुंडेला फोन सुद्धा लावली होती आणि त्यावेळेस धनंजय मुंडेने असं सांगितलं होतं जणू आता हे चर्चा जनतेत ही आता पारापारावर होणारी चर्चा आहे म्हणल्याच्या नंतर शंभर टक्केच ती बाहेर येणार गावात चर्चा झाल्याच्या नंतर ती वाऱ्यासारखी पसरत पसरत जाणार कुठल्या तरी त्यांच्याच गावात चर्चा होणार आणि मग ते बाहेर येणार त्यांनीही फोन केला होता तर त्यावेळी असं सांगितलं होतं म्हणून आता ही मधली चर्चा आहे आता ही खरी खोटी तपास यंत्रणेने बघितली पाहिजे आणि खरीच असायला पाहिजे खोटी असण्याचं काहीच कारण नाही की त्यांनी फोन लावला होता म्हणून फरार असताना त्या एकट्या फरार असले त्यांनी एकट्यानेच नाही तर फरार असणारे ती नऊ आरोपी त्यांनी सुद्धा की असं असं आमच्याकडून खून झाला आहे हेही त्याला माहीत होतं तरी त्या धनंजय मुंडेने असं सांगितलं म्हणून की मी आहे ना तुम्हाला काय करायचं तुम्ही निवांत राहा अशी सुद्धा लोक चर्चा आहे मग आता जर हे त्याचे लोक आहेत आपण आता आपण त्याच्या पुढे जाऊ लोकातल्या चर्चेच्यापेक्षा आपण त्याच्यातल्या पुढे जाऊ आता ती खरी खोटी येते ते होत राहील त्याच्याही पुढे जाऊ हे लोक धनंजय मुंडेचे खंडणीसाठी बैठक मुंबईत पण झाली खंडणीसाठी बैठक धनंजय मुंडेच्या ऑफिसला पण झाली परळीच्या हे लोक याचे आहेत कटराचा तो पण एकशे वीस ब मध्ये येतो सामूहिक कटा मग त्याला सहा रुपये तीन मध्ये का केलं नाही सरकारनं एक आमदार आहे म्हणून तुम्ही जर आमदार हे म्हणून फडणवीस साहेब आणि आजी दादा तुम्ही जर सांभाळता तर एक दिवस असा होणार आहे तुम्हाला सुद्धा ते संकटात नेणार शेवटी नियती दम खाणार नाही सगळं बाहेर येणारच फडणवीस साहेबांनी आणखीन एक चूक केली असा फडणवीस साहेबांनी सहा आरोपी लोकांना काय केलं नाही नऊच कस काय आरोपी ते फक्त नऊ पस काय त्यांना गाड्या घेऊन फिरवणारे आरोपीला घेऊन पळवणारे ही आरोपी होत नाहीत का इथून पुढे जर अशी काही घटना झाल्या एखाद्याने खून केला कुठं काय केलं आणि तो जर पळून गेला आणि त्याला जर एखाद्याने मोटरसायकलवर नेलं लांब नेऊन सोडलं लां, तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का इथून पुढे विम म्हणजे नेऊन सोडणारा संत का संत महंत झाला का नेऊन सोडणारा तो पण तेवढाच गुन्हेगार झाला कारण तो त्या सामूहिक कटात असे गाड्यावले आहेत त्यांना घरं आहेत पैसे पुरवणारे आहेत काही डॉक्टर लोक आहेत त्याच्यात पैसे देणारे काही पोलीस अधिकारी त्याच्यात काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलंय आरोपीला ते पण आहेत काय ते कोण डॉक्टर आहे राऊत म्हणून कोणीतरी बीडचा तो सुद्धा आहे कसं काय काय त्या डोक्याला नसत्या मुंग्या आल्या म्हणून त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट ठेवलं त्याने म्हणजे असे कित्येक जण तरी गेवरायचा आहे शिवाजीनगरचा पी आहे गेवरायचा आहे परत तो एक आहे त्याच्यानंतर तो महाजन आहे हे जर तुम्ही आणखीन यांना निलंबित निलंबित यांना ना बडतर्प करायला पाहिजे सगळ्यांना सहआरोपी करायला पाहिजे काय केलं नाही हे लोकांना फडवीस साहेब कळतय तुम्ही सरकारचा प्रतिनिधी आंदोलनात घातला त्याच्या माध्यमातून तुम्ही हे सह आरोपी आणि धनंजय मुंडे वाचवल्यात याचा पुनर्तपास होणारे आणि करावाच लागणारे त्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही कारण याच्या जवळपास दीडशे पेक्षा जास्त आरोपी होते सह आरोपी होते धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये हाई हे सिद्ध झाले कारण हे लोक ज्याने जबाब दिलाय हे लोक धनंजय मुंडेचे आणि यांनी धनंजय मुंडेसाठी फोन केला पैशासाठी केलेला आहे त्यामुळे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये घ्या नसता एक दिवस सरकार पुढे संकट म्हणून धनंजय मुंडे उभा असणार आहे सरकारनी विशेष करून फडणवीस साहेबांनी राजे याला वाचू नका तुम्ही जर वाचवलं तर याचे परिणाम आणि फळ तुम्हाला काही दिवसांना पहिला भोगावे लागणार आहेत आज तुम्हाला वाटत असं आमची सत्ता आहे म्हणून आम्ही तुला वाचू पण एक ना एक दिवस हे प्रकरण री तपासाला डबल तपासाला बाहेर निघणार आपण त्याच वेळेस सांगत होतो आणि हे सत्य होतं सत्य कधी झाकत नाही शेवटी काय असतं माहिती आहे का किती तुम्ही प्रयत्न केले तरी नीतीला काही गोष्टी मान्य नसल्या शेवटी शे। त्यांनी कोणासाठी केलं त्या आरोपीनी तर धनंजय मुंडेसाठी ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती जी जमिनी हडपायची पुढक खंडाण्या वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडे सगळा पैसा दिला जायचा त्यांच्याकडून एक नंबरचा आरोपी तो हे टोळी तयार करून असे कृत्य घडून आण शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे त्याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच ख त्या खंडणीसाठी खून करायला लावला आहे हे आता सिद्ध झालं त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे आम्ही त्यावेळेस सांगत होतो तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो तरी या धनंजय मुंडेने त्यांना मोर्चे काढायला लावले रस्ता रोखो आंदोलनं करायला लावले मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासुद्धा फोटोला धनंजय मुंडेने चपला हानायला लावले म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही आहे यांना कारण हे सत्य सत्तेचे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे जाणून बुजून काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती म्हणून त्याला पाठीशी घालू नका त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला त्यामुळे तीनशे दोनमध्ये मध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ती करावं सुद्धा फडणवीस साहेबांनी जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवस बदलणार आणि या संतोष भाय्याच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार पण धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये आहे त्याला घेतलंच पाहिजे हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला अपहरण आम्हीच केलं त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्यावरूनच आम्ही केले कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते ते धनंजय मुंडे पैसे देत होते त्याच्याच पक्षातले त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्या जवळ राहत होते त्याच्या बळाशिवाय शक्तीशिवाय त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही तो शंभर टक्के तीनशे दोनमध्ये आहे सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं त्यांनी ए डोक्यावर पाप घेतलेलं आहे याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार